मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे मुंबई शहरातून, ज्या बातमीला सर्व पत्रकारांनी अतिशय मोठा दर्जा दिला असून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता कोणतीही गोष्ट अशक्य नसल्याचं या बातमीने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये असंख्य आमदारांचा प्रवेश. मित्रांनो, नावासह यादी अखेर येते समोर. नेमकं काय घडतंय महाराष्ट्रामध्ये? गेल्या कित्येक दिवसांपासून आपण पाहत आलोय की आता कोणत्याही नेत्याला कुठे जाताना आपण कसलाही विचार करत नाही. कोणताही नेता कोणत्याही पक्षात जाऊ शकतो, कोणताही पक्ष कुणालाही आपल्या पक्षात घेऊ शकतो. अशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षांपासून आपण पाहत आलो आहोत. याचमुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा तिसरा राजकीय मोठा भूकंप होणार नाही यात किंचितही आपण यावरती असंशय ठेवू शकत नाही. अशाच प्रकारची राजकीय खेळी महाराष्ट्रामध्ये आता घडून येत आहे. याला दुजोरा देखील मिळू लागलाय. मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण तशा प्रकारे अतिशय गढूळ करण्याचं काम झालंय. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना चार वर्षापूर्वी फोडली आणि महाराष्ट्रामध्ये स्वतः मुख्यमंत्री झाले. त्यांना शिवसेनेचा इतिहास माहीत असताना देखील त्यांनी हे एवढं मोठं धाडस का केलं हे त्यांना देखील अजून ठाऊक नाही. शिवसेना फुटल्याच्या नंतर गेल्या कित्येक वेळा शिवसेना फुटली, मात्र शिवसेनेचा इतिहास काय होता हे त्यांना चांगलंच माहीत होतं. शिवसेना नेते असणारे पूर्वीचे नारायण राणे, गणेश नाईक, छगन भुजबळ, राज ठाकरे यांच्यासह बहुतांश लोकांनी शिवसेना सोडली. त्यांचं राजकारणात काय झालं होतं हे यांना माहीत असून देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचा त्यांनी पराक्रम केला. मित्रांनो, आगामी काळामध्ये मुंबईमध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीची घोषणा दोन ऑक्टोबर दसरा मेळाव्याला अतिशय मोठ्या उत्साहामध्ये होते. याचाच धसका सध्या भाजपने आणि शिंदे गटाने घेतला घेतला असून आता शिंदेसोबत राहून फायदा नाही. एकनाथ शिंदेसोबत राहिल्याच्या नंतर आपल्याला मोठमोठ्या भ्रष्टाचाराच्या संकटांना सामोरं जावं लागतंय, वेगवेगळ्या चौकशांना सामोरं जावं लागतंय. इकडे अजित पवार आपल्याला कोणत्याही प्रकारचा निधी देत नाहीत. या सगळ्या संकटातून पराव परावृत्त होण्यासाठी आमदारांनी आता थेट उद्धव ठाकरेंना साद घातल्याचं चित्र सध्या समोर येत आहे. आगामी काळामध्ये मित्रांनो, शिवसेना नेते विनायक राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे आणि संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे अजित आणि आदित्य ठाकरे यांनी या विधानाला दुजोरा दिलाय. शिंदेगटाचे काही आमदार आम्हाला दररोज फोन करतात आणि आम्हाला शिवसेनेत प्रवेश द्या अशा त्या मोठमोठ्या गप्पा मारतात, परंतु आम्ही अजून यावरती कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवला नाही, असं मोठं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलंय. सध्या आम्ही आमचा पक्ष वाढवण्याच्या तयारीमध्ये आहोत. दुसरीकडून कोकणातील विनायक राऊत यांनी महत्त्वाचं स्टेटमेंट करून म्हटलं आहे की शिंदेगटात शिंदेगटाला फोडण्यासाठी कोकणातील एक मोठा नेता सध्या तयार झाला असून आगामी काळामध्ये त्या नेत्याला उपमुख्यमंत्री पदाची आस लागली असून तो बहुतांश आमदारांना घेऊन आता शिंदेगट सोडण्याच्या तयारीमध्ये आहे. दुसरीकडे काही आमदारांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येण्यासाठी उद्धव ठाकरेंना साद घातली आहे. आगामी काळामध्ये शिंदेगट पुरता रिकामा झाला तर आपणाला आश्चर्य वाटायला नको, नवल वाटायला नको, अशा प्रकारची स्थिती सध्या राज्याच्या राजकारणामध्ये घडवून आणली जात आहे. मुद्दामून हे राजकारण सध्या भाजपा घडवून आणते का याचा संशय सध्या शिंदे गटाला देखील येऊ लागलाय. अशा प्रकारे मित्रांनो, मुंबईच्या राजकारणामध्ये आगामी काळात किती आमदार फुटतील त्या आमदारांची नावांची यादी आपण पाहणार, परंतु सध्या तरी मात्र मित्रांनो त्या आमदारांच्या यादी नावासह यादीच्या अगोदर आपणाला राज्याच्या राजकारणात काय काय घडणार हे आपण बघितलं. आगामी काळामध्ये नावासह यादी देखील सादर होईल, मात्र अजूनपर्यंत उद्धव ठाकरेंनी त्या आमदारांना आपल्या पक्षात प्रवेश देण्यासाठी होकार दर्शवला नाही. त्यामुळे या ठिकाणी यादी देणं खूप महत्त्वाचं नाही, तर एखादा पक्ष कसा फुटतो हे सांगणं महत्त्वाचं होतं. आगामी काळामध्ये अशा प्रकारची राजकीय खेळी उद्धव ठाकरे, राज ठाकरे घडवून आणतील, शिंदे सेनेला अतिशय महागात पडेल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. धन्यवाद.